ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनिलराज डोंबे तरुण मंडळाच्या वतीनं पंढरीत कैलासवासी अनिलराज डोंबे यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कैलासवासी अनिलराज डोंबे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिरासह विविध सामाजिक कृतिशील उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. राज्यात रक्ताचा प्रचंड तुटवडा असून रक्तदान करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन अनिलराज तरुण मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे.
नमस्कार, मी श्वेता अनिलराज डोंबे. आज अ, अनिल काकांच्या पुण्यतिथीनिमित्त अ, रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आत्तापर्यंत वीस ते पंचवीस रक्तदान झालेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आत्ता कोविड नाईन्टीनमुळे रक्ताचा पुरवठा खूप कमी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आहे की फक्त सहा ते आठ दिवस आपल्याला रक्त पुरेल एवढाच आपल्याकडे रक्ताचा साठा आहे. तरी सर्वांनी अ, हे आव्हान स्वी स्वीकारून जास्तीत जास्त रक्तदान करावं अशी मी सगळ्यांना आव्हान करते. आणि इथे येऊन रक्तदान केल्याने कोविड नाईन्टीन असू द्या किंवा कोणत्याही गरजूंना रक्त मिळेल आणि आपल्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी त्यांच्यासाठी मदत होईल, हीच अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.